हाय, हॅलो, नमस्कार. Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे, तर नागपंचमी कधी आहे जाणून घेऊया. सनातन धर्मात नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक शुक्ल पक्षाच्या पंचमीला साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजेला खूप महत्त्व आहे. नाग नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि दु समृद्धी येते असे मानले जाते. तर कॅलेंडरनुसार नागपंचमी यंदा नऊ ऑगस्टला साजरी होणार आहे. नागपंचमी यावर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांना समाप्त होणार आहे. त्यामुळे नऊ ऑगस्टला साजरी केली जाणार आहे.
या दिवशी काय करावे? नागदेवतेच्या मूर्तीला दूध, मिठाई, फुले अर्पण करावे. या दिवशी काय करू नये? तर नागपंचमीच्या दिवशी कापणे, नांगरणे,
तर लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवणे किंवा खाणे हेही करू नये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.